असावे. हा, आपण असावे. कुठं असावे? कीर्तनात मध्येच न बसावे, आपण असावे. हा हा, टाळ टाळ. हा, आपण असावे. कुठं असावे? आपण असावे संगमेश्वराच्या असणाऱ्या मंदिराच्या गर्भगृहात असावे. कुठं असावे? ऐकताय? कीर्तनाची वेळ सात ते नऊ. जागराच्या आदल्या दिवसाचं कीर्तन आहे. दोन दिवसानं सप्ताह संपणार आहे. आणि एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल कितीतरी पिढ्या जुन्या असणाऱ्या परंपरेचा सप्ताह आहे. आणि मग आपण असावे, पण कुठं? घरी, पलंगावर का सोफ्यावर का शेतात बारा धरत? आपण असावे, पण कुठं असावे? आपण संगमेश्वराच्या दारात असावे. आपण असावे, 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 आपण असावे, असावे जवळी, कर जोडितो कथे काळी, कर जोडितो कथे काळी.
आपण.